मत्स्य व्यवसाय मंत्री Nitesh Rane यांनी काल झालेल्या पत्रकार परिषदेत काही बाबी स्पष्ट केल्या. दहशतवादाला रंग नसतो, दहशतवादाचा रंग भगवा असतो असे म्हणणारे काँग्रेस नेते म्हणतात पाकिस्तान आणि काँग्रेसचा डीएनए सारखाच आहे. पाकिस्तानला पाठिंबा देणाऱ्यांना देशात राहण्याचा अधिकार नाही. जे पाकिस्तानचे लाड करतात त्यांना पॅक करून पाकिस्तानात पाठवतात. काँग्रेसने भगवं दहशत हा शब्द तयार केला आहे. दहशतवाद हा काँग्रेसचा हिरवा रंग आहे. जिल्ह्यातींचे ठिकाण पाकिस्तानात आहे, अशी वक्तव्य Nitesh Rane यांनी पत्रकार परिषदेत मांडली.
नाही, आज सागरी किनारपट्टी सागरी किनारपट्टी असलेल्या सगळ्याच राज्यांची भेट केंद्रीय मत्स्यमंत्री बाघेलजी आणि राज्यमंत्री यांच्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये आत्ताच पार पडलेली आहे. महाराष्ट्र सरकार आणि मत्स्य व्यवसाय खातं या पूर्ण कार्यक्रमाचं यजमानपद आम्ही भूषवलेलं आहे आणि या कार्यक्रमामध्ये केंद्रीय मंत्र्यांकडे आणि भारत सरकारकडे महाराष्ट्र राज्याचा मत्स्य व्यवसाय मंत्री म्हणून मी काही मागण्या केलेल्या आहेत. प्रामुख्याने एल ई डी फिशिंग संदर्भात राज्य भारत सरकारने जे काही नियम लावलेले आहेत ते नियम अजून कडक करण्यात यावेत, कारण का एल ई डी फिशिंग पूर्ण पद्धतीने बंदी असताना पण किनारपट्टीवर चालू असलेली एल ई डी फिशिंग त्या संदर्भात भारत सरकारने कडक कडक नियमावली तयार करावी आणि एल ई डी फिशिंग पूर्ण पद्धतीने बंद कशी होईल यावर लक्ष घालावं. एक दुसरी मागणी म्हणजे किनारपट्टीवर राहत असलेला आमचा मच्छीमार समाज, ज्यांच्यावर सातत्याने टांगती तलवार असते सी आर झेडच्या नियमामुळे आणि त्यांना सातत्याने नोटिसेस दिले जातात की त्यांनी किनारपट्टीवर असलेले त्यांचं घर जे आहे त्याला डिपार्टमेंटवरून त्याच्यावर कारवाई होणार. म्हणून ह्याबद्दल भारत सरकारने जसं प्रधानमंत्री आवास योजना तयार केलेली आहे, आदर आदरणीय पर प्रधानमंत्रीजीने प्रत्येकाला घर हा जो हेतू ठेवून असंख्य आणि लाखो लोकांना आतापर्यंत घरं दिलेली आहेत. त्याच अंतर्गत किनारपट्टीवर असलेला जो आमचा मच्छीमार समाज आहे त्यांच्या घरांना पण रेग्युलराईज करण्याच्या दृष्टिकोनातून, अधिकृत करण्याच्या दृष्टिकोनातून, सी आर झेडचे काही नियम शिथिल करण्याच्या दृष्टिकोनातून, गावठण जमिनीचे काही विषय असल्यामुळे भारत सरकारने ह्या बाबतीमध्ये अन्य लोकांना जसं घर देण्याची योजना राबवलं राबवत आहेत, त्याच चौकटीमध्ये, त्याच नियमामध्ये आमच्या मच्छीमार समाजाला पण त्यांचं काय घर कायमस्वरूपी करण्याच्या दृष्टिकोनातून पावलं उचलावी अशी एक मागणी मी भारत सरकारकडे केलेली आहे. तिसरी म्हणजे आपल्याकडे अनधिकृत मासेमारी जे होते होते आता अन्य राज्याचे मच्छीमार मंत्री पण इथे आलेले, गुजरात, गोवा, कर्नाटका, त्या राज्यातून जे काही मोठे मोठे ट्रॉलर आपल्या किनारपट्टीमध्ये येतात, पारंपरिक मच्छीमारांवर च्या हक्काची मच्छी घेऊन जातात, तर त्या बाबतीमध्ये पण केंद्र सरकारने कडक भूमिका घ्यावी. चौथी म्हणजे मासेमारीची कालावधी, ह्या बाबतीमध्ये केंद्र सरकारने अन्य राज्यांना परत अन्य राज्यांबरोबर बसून एक कालावधी निश्चित करावी, जेणेकरून मासेमारीचा उत्पादन कसं वाढवता येईल त्या दृष्टिकोनातून पावलं उचल उचलू आपण शकतो. हे काही मागण्या मी केंद्रीय मत्स्य खात्यातल्या मंत्र्यांकडे केलेल्या आहेत आणि मला विश्वास आहे आदरणीय प्रधानमंत्रींच्या नेतृत्वाखाली आणि आमचे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींच्या नेतृत्वाखाली या सगळ्या मागण्यांकडे सकारात्मक पद्धतीने बघितलं जाईल, हा माझा विश्वास आहे.
सर, बाकीचे प्रश्न.
बोला ना.
विजय वडेट्टीवारांचं विधान प्रचंड वादग्रस्त चर्चेचं झालेलं आहे आता. पर्यटकांना दहशतवादी लाल रंग मंचावरून असं मारतील का, इतका वेळ तरी होता का, असा प्रश्न त्यांनी.
अहो, ज्या काँग्रेसनी ह्या अगोदर काँग्रेसच्या काही माजी केंद्रीय गृहमंत्र्यांनी भगवा आतंकवाद हाही विषय उल्लेख केलेला होता या अगोदर, म्हणून दहशतवादाला रंग नाही अशी बोलण्याची हिंमत विजय वडेट्टीवार कसे करू शकतात? त्यांनी कधी त्यांच्या काँग्रेसच्या नेत्यांचे वक्तव्य पहिल्याचे ऐकले आहेत का? भगवा आतंकवाद हा काँग्रेसच्याच नेत्यांनी दिलेला शब्द आहे, म्हणून आतंकवादीचा आणि काँग्रेसचा डीएनए हा वेगळा आहे असं काय वाटण्याचं काय कारण नाही. मानसिकता एकच आहे.
तुष्टीकरणाचं राजकारण, हिंदूंचा द्वेष, मानसिकता एकच असल्यामुळे विजय वडेट्टीवार पण त्याच दिशेने चालतायत. मग अशा लोकांना देश, अशा लोकांवर कलम म्हटलं तर देशद्रोहीचा खटला चालवला पाहिजे. बोला.
जी अनेक ठिकाणी मुंबईमध्ये सुद्धा आणि महाराष्ट्रात सुद्धा पहलगामच्या हल्ल्याचं समर्थन केलं जातंय. काही काही त्यांचे समर्थक भेटतात, त्याविषयी काय सांगू शकाल?
नालासोपारामध्ये या संदर्भात गुन्हा दाखल झालेला आहे. पाकिस
सांताक्रूजला घटना घडली, नालासोपारला घटना घडली.
बघा, जे जे पाकिस्तानचे प्रेमी आहेत या राज्यामध्ये, आमच्या आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींनी सक्त ताकीद दिलेली आहे. ज्यांना ज्यांना पाकिस्तानवर प्रेम आहे, ज्यांना ज्यांना त्यांना झेंड्यावर प्रेम आहे, त्यांनी तात्काळ बॅग भरून इथून निघून जावं. आमच्या या भारत देशामध्ये अशा या पाकिस्तानी प्रेमीच्या एकाला पण राहण्याचा अधिकार नाही, आम्ही ठेवणार नाही. चुकून बुकून नाव बदलून हिंदू नाव ठेवून अगर कोण राहताना आम्हाला कोणाक सापडलं तर तंगड्या हातात देऊन बाहेर पाठवण्याचा कार्यक्रम घेण्याची वेळ आणू नका. आमच्या ह्या देशामध्ये, आमच्या ह्या महाराष्ट्रामध्ये कुठलाही पाकिस्तानी प्रेमीचा राहण्याचा अधिकार नाही. एक इंच पण जागा आम्ही देणार नाही. म्हणून ज्यांनी ज्यांनी आता हल्लीमध्ये जे काही पाकिस्तानचा वर विरोध होत असताना ज्यांना पाकिस्तानवर प्रेम उफळून येत आहे ना, निघून जा तुमच्या पाकिस्तानच्या अब्बाकडे, बसा त्याच्या मांडीवर. आमच्या मुंबई महाराष्ट्रामध्ये तुम्हाला जागा नाही. म्हणून वेळेत इथून निघून जावं, नाहीतर हकलण्याची भूमिका, हकलून काढण्याची भूमिका आम्हाला घ्यायला लागेल.
एक मे जवळ आलेला आहे. एक मेला पालकमंत्री बहुतेक ठिकाणी ध्वजवंदन करणार, झेंडावंदन करणार. राज्यात अजून दोन पालक जिल्ह्याचे पालकमंत्र्यांचा विषय फार चर्चेचा होता.
आता तो प्रश्न वरिष्ठ पातळीवर चर्चेला आहे. योग्य वेळी योग्य भूमिका आणि योग्य निर्णय होईल.
सर, याच संदर्भात होता, पहलगाम संदर्भात. या घटनेनंतर ठिकठिकाणी विरोध होतोय, मात्र काही ठिकाणी मुस्लिमांनाही मारहाण होते, फेरीवाल्यांना. अबू आझमी आणि समाजवादी पार्टी समाजवादी पार्टी उद्या आंदोलन करणार आहे. त्यांचं म्हणणं आहे, भारतीय मुस्लिमांना का टार्गेट केलं जातं?
अहो, शेवटी भावना आज लोकांची समजून घेतली पाहिजे. लोकांच्या मनामध्ये चीड आहे, राग आहे आणि अशा घटना अगोदर घडलेल्या आहेत आणि त्याच्याचमुळे जनसामान्यामध्ये हा एक वेगळा राग आहे, म्हणून तो कधी विविध पद्धतीने बाहेर निघतोय. आणि ह्याच्या ह्याला खतपाटणी खतपाणी टाकण्याचं काम या अब्बू आझमी सारख्याच लोकांनी आत्तापर्यंत केलेलं आहे. आंदोलन कसं करतात, जे तुम्ही आत्तापर्यंत पेरलेलं आहेत ना तेच उगवताय. औरंग्याचं प्रेम ह्या महाराष्ट्रामध्ये कोणी सुरुवात केली, ह्याच अब्बू आझमीनी केलेलं आहे. म्हणून तुमच्या सगळ्या कर्माची फळं हे आता अन्य लोक, तुमच्या समाजाचे लोक भुगतायत.
सर, नवीन शैक्षणिक धोरणामध्ये पाहिलं तर मुघल इतिहास आता राहण्याचा जो पहिला टप्पा प्रिंट झाला त्याच्यामध्ये दिसून येत आहे आणि त्या ठिकाणी भारतीय संस्कृती आणि भारतीय तत्वज्ञानाचा समावेश करण्यात आलेला आहे.
महाकुंभाचा त्यामध्ये समावेश करण्यात आला.
चांगली गोष्ट ना, अभिमान अभिनंदनाची गोष्ट आहे. आमच्या मुलांना खरं म्हटलं मुघलांचा इतिहास आणि हे कायचे मुघलांचं प्रेम आतापर्यंत जे दाखवलं जात होतं काँग्रेसच्या पूर्ण कृपेमुळे, त्याला अगर पुसण्याची भूमिका घेत असेल तर कौतुकाची गोष्ट आहे.
सर, हिंदी में जानना चाहेंगे.
साहेब, काल दोन दिवसापासून तुमच्या आणि योगेश कदम यांची वाकयुद्ध खूप चर्चा आहे. काय, कशामुळे एवढं?
योगे योगेश कदम हे माझे मित्र आहेत. दुसरीकडे जाणारा बाण त्यांनी अंगावर का घेतला हा सर्वात मोठा प्रश्न आहे. मुळामध्ये माझं भाषण व्यवस्थित बघितलं असतं, ऐकलं असतं. आमचं हिंदुत्ववादी विचाराचं सरकार आहे. आमची लढाई हे दहशतवाद आणि जिहादांच्या विरोधात आहे. म्हणून हिंदू हिंदूंनी आपसात भांडू नये हे मी परत एकदा सगळ्यांना सांगतो, कारण हेच त्या जिहादांना पाहिजे, हेच त्या दहशतवाद्यांना पाहिजे की हिंदू हिंदूंनी आपसात भांडलं पाहिजे. म्हणून योगेशजींना सांगेन की आपण हिंदू म्हणून एकत्र राहून या दहशतवाद आणि जिहादांच्या विरोधात कसं भांडू शकतो. त्या दिवशी जेव्हा ती दंगल घडली तेव्हा आमच्या हिंदू मुलांच्या डोक्यावर दगडी कोणी मारली, विटा कोणी मारले, ह्याची ह्याबद्दल विरोधात भूमिका एक हिंदू म्हणून आपण सगळ्या जणांनी घेतली पाहिजे. त्याच्यामध्ये शिवसेना, बीजेपी, राजकारण, माझा तुझा मतदारसंघ हा फार गौण आणि छोटा गोष्ट छोटी गोष्ट आहे. एक हिंदू म्हणून ज्या दिवशी आपण एकत्र राहू त्याच दिवशी या जिहादांच्या विरोधात आपण एकत्र लढू शकतो आणि तीच त्या दिवशी माझ्या भाषणाची भूमिका होती. म्हणून कुठल्याही पक्षाच्या चौकटीत राहून आणि झेंड्यामध्ये चौक हिंदू या विषयावर बघू नये. हिंदू म्हणून आपण एकत्र येऊन या जिहादी आणि दहशतवाद्यांच्या विरोधात लढावं, खांद्याला खांदा लावून लढावं, हे मी त्यांना मैत्रीचा सल्ला देतो.
सर, आज सर हिंदी में जानना चाहेंगे सर, आज जो है मछुआरों के लिए क्या
नहीं, दोनों हिंदी में सुनूंगा मगर एक का सुनूंगा ना.
सर, आज मछुआरों के लिए क्या कुछ महत्वपूर्ण निर्णय लिया गया सर, उस बारे में थोड़ा.
देखिए, मछुआरों के बारे में आज जो कोई सागरी राज्य थे उनको सब साथ में लेके उनकी समस्या और आगे का विजन समझने का काम हमारे केंद्रीय मत्स्य मंत्री ने, फिशरीज मिनिस्टर ने, बाघेल जी ने आज उनके अध्यक्ष के खाली हम लोग ने रखा था. महाराष्ट्र ये यजमान का की भूमिका में था और इसलिए आज के वक्त एल ई डी फिशिंग के बारे में केंद्र सरकार ने कड़क भूमिका भूमिका लेनी चाहिए. मछुआरों के जो घर है, जो सी आर जेड के ऊपर है, उसको रेगुलराइज कैसे कर सकते हैं उस बारे में केंद्र सरकार ने मदद करनी चाहिए, उसमें पॉलिसी डिसीजन लेना चाहिए. उसके साथ ही इलीगल जो फिशिंग होती है अन्य राज्यों से जो ट्रॉलर आते हैं और हमारे राज्य में जो इलीगल फिशिंग होती है, उस बारे में केंद्र सरकार ने अन्य राज्यों के साथ बात करने की कोशिश और पहल करनी चाहिए। और और चौथा मतलब उसके जो फिशिंग की जो कालावधि है, जो समय है, उसको सभी राज्यों ने साथ में आके जिस जिस जिससे फिशिंग का प्रोडक्शन बढ़ सकता है, उसके अनुसार फिशिंग का ड्यूरेशन और वक्त तय करने की भूमिका सभी राज्यों ने लेनी चाहिए। ऐसी कुछ चार मांगे हम लोग ने महाराष्ट्र सरकार के माध्यम से केंद्र के पास रखी है। केंद्र भी इसके तरफ पॉजिटिवली और सकारात्मक पद्धति देखेगा, इससे मुझे विश्वास है।
नीतीश जी, जिस तरह से
नीतीश जी, दो बातें हैं पहलगाम को लेके. जिस तरह से कल कांग्रेस के मुख्यमंत्री हैं कर्नाटका के सिद्धरामैया, उनका कहना है कि जो जो सरकार का फेलियर है जो पहलगाम में हुआ, और मैं चाहता हूं कि पाकिस्तान के साथ जंग ना हो, और आज वडेट्टीवार स्टेटमेंट करते हैं, किस तरह से देखते हैं?
वो कह रहे कि युद्ध करने की,
देखिए, आतंकवादियों का और जिहादियों का और कांग्रेस का डी एन ए एक ही है, अलग नहीं है। इसके पहले भी जो अभी कुछ कांग्रेस को जो नेताजन बोल रहे हैं कि आतंकवाद को रंग नहीं होता, मगर इसके पहले ही उनके ही गृह मंत्री रह चुके कुछ नेताओं ने आतंकवाद का रंग ये भगवा है, यही तो बोला था। अभी तक आतंकवादियों की जो भाषा ये कांग्रेस वाले ही बोलते आए हैं, पाकिस्तान की भाषा अभी तक कांग्रेस वाले ही बोलते आए हैं। जब भी जब भी पाकिस्तान के खिलाफ कुछ भूमिका किसी ने ली है, सबसे ज्यादा तकलीफ ये कांग्रेस को ही हुई है। इसलिए तो मैंने बोला ना, पाकिस्तान और जिहादियों के और आतंकवादियों का डी एन ए और कांग्रेस का एक ही है, इसमें कुछ फिर नई बात नहीं है।
ये आपने कहा
इसलिए ये विजय वडेट्टीवार जैसे लोगों के ऊपर देशद्रोह का गुनाह लगाना चाहिए।
कर्नाटका के मुख्यमंत्री इस तरह से बयान दे रहे हैं,
जो जो उन जिन्हों जिन्होंने भी पाकिस्तान का समर्थन किया है ना, उनको हमारे देश में रहने का अधिकार नहीं है।
पाकिस्तान की मीडिया बाकायदा कोट कर रही है कर्नाटका के मुख्यमंत्री.
तो इसलिए ना, तो उनको जो पसंद है वही बोलने की भूमिका ये लोग ले रहे हैं ना। पाकिस्तान के एजेंट बोलेंगे तो गलत बात नहीं है, ये एजेंट ही है पाकिस्तान के, जो यहाँ आके पाकिस्तान की लाल करते, उनको भेज दो ना, पैक करो, भेज दो अब्बा के पास उनके।
वडेट्टीवार कह रहे कि ऐसा इतना टाइम कहाँ होता है आतंकवादियों के पास कि धर्म पूछे, जात पूछे, बल्कि वो वहाँ पर कलमा पढ़ा रहे थे।
इसलिए ना, जो इस वडेट्टीवार के पार्टी ने भगवा आतंकवाद ये शब्द लाया था ना, उनको ये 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 इसी तरीके के स्टेटमेंट देने दे सकते हैं वो लोग। यही कांग्रेस पार्टी के लोगों ने भगवा आतंकवाद ये शब्द लाया था, फिर वो किस मुंह से बोल रहे हैं कि आतंकवादियों को समय नहीं होता। अभी तक जिन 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 के ऊपर, जिनके रिश्तेदारों के ऊपर गोली मारी ना, उन्हीं सभी लोगों ने बोला है कि धर्म पूछ पूछ कर गोली मारी जा रही थी, छोटे बच्चे से लेके बुजुर्ग तक। बहुत सारे माताओं और बहनों ने बोला है कि हमारे पतियों को धर्म पूछ के गोली मारी थी।
फिर उस उनको कौन से मुंह से वडेट्टीवार जैसे देशद्रोही मिलने जाएंगे? और इसलिए मैं बार बार कहता हूं, आतंकवाद का जो रंग है वो हरा ही है और कांग्रेस का रंग भी हरा ही है.
महाराष्ट्र में भी कई सारे ऐसी जगह है जहाँ पर लोग विरोध प्रदर्शन कर रहे हैं, लेकिन वहां पर कुछ जगह पर मुस्लिम लोगों ने आपत्ति इसलिए जताई कि पाकिस्तान का झंडा है, कई ऐसे जगह पर घटना.
जो जो हमारे महाराष्ट्र में रह के जिस तरीके की भूमिका हमारे महाराष्ट्र के मुख्यमंत्री ने ली है, देवेंद्र फडणवीस जी ने, उन्होंने स्पष्ट बोला है कि जिसको जिसको पाकिस्तान जो रहने वाले ना उन्होंने निकल जाए और उनको समर्थन करने वाले जो जो है, फिर नाला सोपारा है, सांता क्रूज है, जिधर भी है, अगर उनको इतना प्यार है ना पाकिस्तान से, तुरंत निकल जाए, वरना उनका इधर रहना मुश्किल हम लोग कर देंगे. हमको हमारे देश से बड़ा इधर कुछ नहीं है. और तुमको अगर पाकिस्तान कोई झंडे के ऊपर अगर कोई पैर रख रहा होगा और जिसको जिसको तकलीफ है ना, तुरंत पाकिस्तान निकल जाए, वरना उनको यहाँ से वो पार्सल पाकिस्तान भेजने का सब कार्यक्रम हमारे पास तय है.
सर, मुंबई के सांता क्रूज में हिंदू कार्यकर्ताओं द्वारा पाकिस्तान के झंडों को जो है जलाया जा रहा था, पैर रखा जा रहा था. उस दौरान जो है कुछ जिहादियों ने उन पर हमला किया, उन्हें जो है मारा बुरी तरह से.
तो इसलिए तो बोला ना, इन जिहादियों की जगह इधर महाराष्ट्र में नहीं है, मुंबई में, उनकी जगह पाकिस्तान में है. शायद उनके अब्बा और अम्मी पाकिस्तान में रहते तो इधर क्या कर रहे हैं वो लोग? इसलिए सही वापिस इस तरह की हिम्मत कोई भी अगर दिखा रहा होगा ना, वो पार्सल पाकिस्तानी भेजना चाहिए, इधर उनकी जगह नहीं है.
पाठ्यक्रम में
राणे सर, जिस प्रकार से जम्मू कश्मीर में आतंकवादी हमला हुआ, लगभग कई देश जो है भारत के समर्थन में आया है, लेकिन चाइना जो है पाकिस्तान के समर्थन में आया और हम देख रहे हैं चाइना की जो प्रोडक्ट है पूरे भारत भर में बिक्री होती है. चाइना के इस रवैये को किस तरह देख रहे हो पाकिस्तान के समर्थन?
देखिए, ऐसा है, चाइना ने हमेशा इस तरीके की ही भूमिका ली है, तो इसके बारे में हमारा भा, हमारी भारत सरकार, हमारे नरेंद्र मोदी जी निर्णय लेने के लिए सक्षम है.
सर, आप चाहेंगे कि चाइना के प्रोडक्ट्स को बॉयकॉट किया जाए, चाइना के प्रोडक्ट को बॉयकॉट?
सर, पाकिस्तानी नेता सर पाकिस्तानी नेता भुट्टो का यह बयान
इसके बारे में हमारी भारत सरकार भूमिका लेगी.
सर, पाकिस्तानी नेता भुट्टो का यह बयान आया है कि सिंधु नदी में या तो जल बहेगा या तो उनका भी हो.
तो पाकिस्तान के वो जो भुट्टो ने पाकिस्तान में बैठ के ये स्टेटमेंट दिया है ना, हमारे भारत के धरती से अगर ये स्टेटमेंट देगा ना तो अपने दो टांग पे वापिस नहीं जाएगा. तो उसके अगर सच्ची में उसको दम है ना, तो उसको बोलो हमारे भारत में, हमारे महाराष्ट्र में आके वो स्टेटमेंट देके जाए,
नितेश जी, एनसीईआरटी के पाठ्यक्रम में
जल्दी अपने अम्मी याद आ जाएगी फिर उसको.
नए पाठ्यक्रम में नितेश जी नितेश जी
और राणे जी, जिस प्रकार से पाकिस्तान के संगठन। शाहिद अफरीदी का एक बयान आया है, उन्होंने कहा है कि ये इंडिया जो है ये यूं ही अपने लोगों को मरवाता है और बाद में ये कहता है कि
देखिए, इसलिए तो हम लोग बार बार भूमिका, सबकी भूमिका यही है ना कि पाकिस्तान के साथ हम लोग क्रिकेट क्यों खेलना चाहिए, उनके कलाकारों को इधर क्यों लाना चाहिए, क्योंकि हम उसको खेल के खेल के तरफ देख खेल के तरह देखते हैं, मगर इनको आ, उसको अपना देश प्रेम ही बार बार दिखाना है. इसलिए आगे जाके पाकिस्तान के साथ क्रिकेट खेलना हो, उनके कलाकारों के को इधर काम देने के बारे में भारत ने कड़क भूमिका लेनी चाहिए. ये लायकी के लोग नहीं है उनके साथ क्रिकेट खेलने के, बैट सर पे मारने के लायकी के है वो लोग. चला रे बाबा.
पाठ्यक्रम एक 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 पाठ्यक्रम में अब जो है मुगलों के इतिहास के बजाय जो हमारा इतिहास है अभी का मॉडर्न इतिहास सिखाया जाएगा.
तो अच्छी बात है, मुगलों की इतिहास से सीखने के हमारे बच्चों को कोई ज़रूरत नहीं है. जिस मुगलों ने हमारे इस भारत देश को इस्लाम राष्ट्र बनाने के लिए सब कुछ कोशिशें की, उनका इतिहास पढ़ के हमारे बच्चे कभी कुछ उनको नहीं कुछ सीख मिलने नहीं वाली है. इससे अच्छा हमारे हिंदू राष्ट्र के बारे में जितने ज़्यादा हमारे बच्चे सीख सके उतनी ज़्यादा प्रगति उनकी होगी.
सर, सामना में भी भाजपा पे सवाल उठाए, जिस जिस तरह से जो इलीगल पाकिस्तानी यहाँ रह रहे थे, सामना में ये कहा गया है कि पहलगांव अटैक हुआ उसका क्यों वेट किया गया पाकिस्तान को निकाल।
और सबसे बड़ा सुनता करके पाक, हुआ हुआ पाकिस्तानी तो मातोश्री में रहता है, उसको पहले निकालो, पाकिस्तान भेज डालो उसको, उसका धर्मांतर हो चुका है. तो पुलिस ने पहले जाके कलानगर के पाकि मातोश्री में उसको उठा के बाहर भेज देना चाहिए.
सर, आफ्रिदीवरती एक मराठीमध्ये तुमची प्रतिक्रिया हवी होती एकंदरीत.
बघा, आफ्रे आफ्रिदी सारखा नालायक ज्यांच्याबरोबर मुळामध्ये आपण भविष्यामध्ये या पाकिस्तानबरोबर क्रिकेट खेळणं असो, या पाकिस्तानबरोबर ते त्यांच्या कलाकारांना इथे काम देण्याचं असो, याबद्दल खरंच आता कडक भूमिका घ्यायची गरज आहे. कारण का ह्यांना ह्यांच्यासाठी सर्वात मोठा त्यांचा धर्म आहे, त्यांचा देश आहे, तेव्हा खेळाबद्दल विचार करत नाही, तेव्हा सर्व धर्म पाव, खेळाला रंग देऊ नका, हे जे काय लेक्चर देणारे सेक्युलरचे काही किडे आहेत ना, आता आफ्रिदीला ऐकावं म्हणून ह्या लोकांना पुढचे यो भविष्यामध्ये ह्यांना भारतात येऊन खेळायला द्यायला पाहिजे का, ह्यांचे लाड करायला पाहिजे का, फुलांनी यांचं स्वागत करायला पाहिजे का, याबद्दल खरंच विचार करण्याची वेळ आहे. फुलांच्या जागी चपलाचा हार खा घालायला पाहिजे त्या लोकांना, आफ्रिदीसारख्या लोकांना. चला, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवसेना विधायक मनीषा कायंदे यांनी आज बाळासाहेब भवन मुंबई येथे निषेध प्रदर्शन करत असे सांगितले. शिवसेना विधायक मनीषा कायंदे यांनी आज बाळासाहेब भवन मुंबई येथे निषेध प्रदर्शन करत असे सांगितले, कर्नाटकच्या एक्साईज मिनिस्टरने त्यांच्या भाषणात असे सांगितले आहे की पाकिस्तान या हल्ल्यात शामिल नाही आणि त्याचसोबत जम्मू काश्मीरचे काँग्रेस नेते तारिक हमीद करार यांनी सुद्धा हेच वक्तव्य केले आहे की पाकिस्तानचा या हल्ल्यात काही हात नाही. आणि
करायचं काय?
एक तरफ हमारे उप मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ जी शिंदे स्वयं जाते हैं पहलगाम, मुंह तोड़ जवाब देते हैं, शिवसेना और शिवसेना की भूमिका प्रकट करते हैं. वहां दूसरे तरफ हर सुबह उबाठा सेना का कोई बड़बड़ करते हैं और उस स्पर्धा में अब कांग्रेस के विजय वडेट्टीवार भी कूद चुके हैं. उन्होंने जिस ढंग से ये बयान दिया है उससे एक चीज स्पष्ट है, वो भारत भारत सरकार के साथ खड़े नहीं हैं, उनकी भूमिका सिर्फ तुष्टिकरण है. जब कोई आतंकवादी हमला होता है निषेध करना चाहिए. जब कोई आतंकवादी हमला होता है तो आप जात पात धर्म की बात करते हैं. ये वही कांग्रेस पार्टी है जिन्होंने सैफरन टेरर जैसे शब्दों का इस्तेमाल किया. ये वही कांग्रेस पार्टी है जिन्होंने आतंक को एक रंग दिया. और यहाँ जो उनका बयान रहा है वो उनका निषेध हम करते हैं. निषेध के साथ साथ भारत के हर एक नागरिक खड़े हैं तो आदरणीय मोदी जी के साथ, एन डी ए की सरकार के साथ और शिवसेना और एकनाथ जी शिंदे के भूमिका के साथ. ये जो मानसिक संतुलन उबाठा सेना और कांग्रेस पार्टी खो चुकी है, जहां बयानबाजी के स्पर्धा में ट्रॉफी उनको मिलती ही है, लेकिन यहाँ जो दुख भरी कहानी एक एक परिवार का है, जहां भारत के हर एक नागरिक एकजुट खड़े हैं, वहां वो ये बयानबाजी और बड़बड़ करते रहते हैं. तो जोर से बोलिए, कांग्रेस पार्टी हाय हाय, कांग्रेस पार्टी, कांग्रेस पार्टी, कांग्रेस पार्टी. देखिए, सवाल के स्पर्धा में जाना है तो बहुत सारे लोग यूरोप में भी बैठे हैं, कहाँ है वो? आप बताइए, जब इतनी बड़ी हादसा होती है पूरे देश में, निर्मला सीतारामन वापस आ सकती है, प्रधानमंत्री ऑल पार्टी मीटिंग लेते हैं, गृह मंत्री स्वयं जाते हैं, हमारे एकनाथ जी शिंदे सर्वप्रथम जाते हैं, वहां उस स्पर्धा में कांग्रेस के पप्पू जी सिर्फ विदेश जाके बयानबाजी करते हैं. जो बयानबाजी में उनको नंबर वन पॉइंट मिलता है, यहाँ पब्लिक परफॉर्मेंस में माइनस हंड्रेड मिलता है.
तो ज्यादा बयानबाजी न करते हुए हमें पता है हमारा कर्तव्य क्या है, कैसे मुंह तोड़ जवाब देना है उन आतंकवादियों को जो पाकिस्तान में बैठे हैं, जो शरण ले रहे हैं पाकिस्तान सरकार के। और भारत में वो राजनीतिक इच्छा शक्ति है, हमें पता है वो जवाब के साथ साथ मुंह तोड़ जवाब भारत की जनता देगी। मोदी जी के विश्वास के साथ उनको चुना है और एन डी ए की सरकार जरूर देगी ये जवाब.
और कांग्रेस के नेताओं का ऐसा बयान आना कि धर्म देखकर गोली नहीं मारी गई, क्या ये हिंदुओं का अपमान नहीं है?
कौन से हिंदुओं का अपमान? हिंदू एकजुट हैं, हिंदू को पता है कैसे चुन चुन के उनको मारा है. और जो लोग बयानबाजी करते हैं उनको ये समझ में आना चाहिए कि पुलवामा में जो आदरणीय मोदी जी ने और एन डी ए की सरकार ने भूमिका स्पष्ट की, वही एक अटैक या वही स्ट्रैटेजी के साथ बयानबाजी न करते हुए हम हमारे छब्बीस परिवार को श्रद्धांजलि देंगे.
जखमी जे मृत आहेत किंवा जे जखमी आहेत, ज्यांच्या घरांमधली व्यक्ती या अतिरेकी हल्ल्यामध्ये ते वारले आहेत, त्यांच्या जखमेवर मीठ चोळण्यासारखं यांनी काम केलेलं आहे. विजय वडेट्टीवार म्हणतात असं एकही कुठेही वक्तव्य त्यांनी ऐकलं नाही की धर्म विचारून अतिरेक्यांनी गोळी चालवली. अहो, तुम्ही जे नातेवाईक परत आले, जे घरातले व्यक्ती परत आले, त्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली, त्यांचे व्हिडिओ आहेत, त्यांचे बाईट आहेत आणि त्यांनी सांगितलंय बाकायदा की आपण जे पण पाहिलं की कशा मृत अवस्थेत कशा त्यांचे त्यांना अर्धनग्न करून देखील त्यांना गोळ्या मारलेल्या आहेत. आणि एवढं सगळं असून देखील विजय वडेट्टीवार अशा प्रकारचं वक्तव्य करतात की जात धर्म विचारून गोळ्या मारलेल्या नाही, हे अतिशय निषेधार्ह आहे. आणि ज्यांनी आपला जीव गमावलाय त्यांच्या घरातली मंडळी आज त्यांना काय वाटत असेल? म्हणजे खरं तर विजय वडेट्टीवार यांनी सगळ्यांची ते जे नातेवाईक आहेत, जे जिवंत आहेत, जे मृत झाले आहेत, एक प्रकारे त्यांनी शहीद झालेले आहेत, त्यांच्याबद्दल असं वक्तव्य करताना यांना लाज कशी वाटत नाही, यांची जीभ कशी वळते अशा प्रकारचं वक्तव्य करायला. आणि त्यामुळे विजय वडेट्टीवार यांचं डोकं ठिकाणावर आहे का असा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. विजय वडेट्टीवार यांनी माफी मागितली पाहिजे. त्याचबरोबर काँग्रेसच्या अनेक लोकांनी अशा प्रकारचं निर्लज्जासारखं वक्तव्य केलंय, ते म्हणजे कर्नाटकचे एक्साइज मिनिस्टर हे आर बी टिम्मापूर, त्यांनी म्हटलंय, सिद्धरमय्या जे काँग्रेसचे तिकडचे मुख्यमंत्री आहेत त्यांनी सुद्धा म्हटलंय की पाकिस्तान चा हात नसेल, म्हणजे ते दुसरे एक आहेत सैफुद्दीन सोज, त्यांनी असं म्हटलंय की जर का पाकिस्तान म्हणतंय की आमचा हात नाहीये तर आपण ते मान्य केलं पाहिजे. म्हणजे हे कोण कोण लोक तिकडे होते, हे प्रत्यक्षदर्शी तिकडे होते का? तारिक हमीद करार हा जो जम्मू काश्मीरचा काँग्रेसचा अध्यक्ष आहे त्यांनी देखील म्हटलंय. आणि सगळ्यात कळस म्हणजे रॉबर्ट वड्रा हा एक धंदेवाईक आहे, हा बिझनेसमॅन आहे, त्याचा या सगळ्याशी काय संबंध आहे? आणि त्यामुळे या सगळ्या काँग्रेसवाल्यांचा आम्ही निषेध करतो. यांनी माफी मागितली पाहिजे. आणि एक प्रकारे हे देशद्रोह देखील आहे, कारण ज्यांनी हे निष्पाप पर्यटक जे मृत्युमुखी पडले त्यांच्या विरुद्ध हे सगळं तुम्ही बोलताय. आणि पाकिस्तान आज किती किती हल्ले त्यांनी हिंदुस्थानावर केलेत. आपल्या जे आपले सैनिक आहे त्यांना अनेक वेळा त्यांना मारलेलं आहे. आणि त्यामुळे तरी ही सगळी पाक धार्जिणी मंडळी आहेत आणि यांना हिंदुस्थानामध्ये राहून असं सगळं वक्तव्य करत असाल तर त्यांनी खुशाल पाकिस्तानला निघून जावं आणि तिकडे राहावं. म्हणजे राहायचं भारतामध्ये आणि चाकरी जी आहे ती पाकिस्तानची करायची. त्यामुळे हे सगळे लोक आहेत त्यांना आम्ही इशारा देतो शिवसेनेच्या वतीने. आज आमचे मुख्य नेते आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे हे स्वतः तिकडे तीन दिवस तळ ठोकून होते आणि सगळ्या पर्यटकांची सुटका केली त्यांनी. महाराष्ट्र सरकारने आज केवढं मोठं पाऊल उचललं. माननीय देवेंद्र फडणवीस देखील त्यांच्या आदेशावरून दुसरे पण मंत्री गेले, परंतु माननीय एकनाथजी शिंदे हे स्वतः हे सगळं मॉनिटर करत होते. तिकडले उपमुख्यमंत्री देखील आले, ते शिंदे साहेबांना भेटले आणि एवढं सगळं आज त्या पर्यटकांच्या डोळ्यातले अश्रू या काँग्रेसवाल्यांना पावले नाही की काय, आणि असं निर्लज्जासारखं वक्तव्य ते करू शकतात, त्यांचा या ठिकाणी आम्ही निषेध करतो.